राम राम शेतकरी मित्रांनो, पोलन चालू आहे आमचं. आता काय अर्ध झालं, सहा तास झाले लावायचे, आता सहा राहिलेत पोलनची, पोलन करायची. हे बघा, असं परेशान व्हायचं काम झालं या पोलनना. सकाळी सात वाजल्यापासून तर दोन वाजेपर्यंत कतई असं ठेपत नाही.
झालं झालं.
आता जेवण केले, आता सकाळची नेरे गिरे केल्या, आता जायचं. सहज एक आठवण आली मित्रांनो की कधी कोणत्या वस्तूची गरज पडन हे सांगता येत नाही. कारण की तुम्हाला सांगतो, आता ही चुन्याची डबी, ही तंबाखू बरोबर चुना खायची डबी, हिचं कोणी हिच्या कोणाच्या लक्षात होतं की कशाचं काम येईन म्हणून परत दुसरे. बघा आता ह्याच चुन्याच्या डबीनं आम्ही पोलन करतोय. विचार करायची गोष्ट आहे, कधी कोणत्या वस्तूची कशी गरज पडन हे सांगताच येत नाही. आज हिची किंमत थोडी आहे, दोन रुपयाला दोन रुपयाची किंमत आहे, पण काम किती महान करते. तसंच किती गरीब असला माणूस तर त्याला किंमत द्यायला पाहिजे. कधी काम पडन सांगता येत नाही. पैसे एक भले तुम्हाला पैशावाला जास्त पैशावाला कामं पडणार नाही, पण गरीब माणूस कधी कोण्या ठिकाणी काम पडन हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं कोणाला गरीब लेखून त्याच्यावर दुर्लक्ष करू नका मित्रांनो. कारण जेवढे पैशानं मोठे असतात तेवढे लबाड असतात मनानं, ते कधीच गरिबाच्या कामी पडत नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा.
तेवढे म्हणून
कधी पण माणूस गरीबच कामी येणार कधी पण. सहज बसल्या बसल्या पाणी प्यायच्या वेळ झाली आमची, म्हणलं चला एक व्हिडिओ टाकून देऊ. कारण की कधी पडक्या वस्तूला पण डिमांड येतं आणि गरीब माणसाला पण डिमांड येतं. त्याच्यामुळे कोणाला लगेच गरीब समजू नका. असं पैसेवाले काहीच काम पडत नसते ऐन वेळेवर, इतका गरीब काम पडतो. चला आता हे सहा तास राहिलेले आहेत. आज काय आज
आज महालक्ष्मी बसते.
महालक्ष्मी बसणार आहे, त्याच्यामुळं आता आमच्या लक्ष्मीला पण लवकर जायचं आहे गावाकडं. त्याच्यामुळं चला म्हणलं आता लवकर पोलन करून घेऊ.
चला तर आता पोलंग करायचं आहे आम्हाला.
आम्ही बी खूप घाई ते.
आता आम्ही खूप गडबडीत आहे मित्रांनो,
पिल्लू.
कारण की आता हे इकडं पहा, हे चिले पिले वरडते तिकडं आतमध्ये, बकरं शेळ्या यांची पण व्यवस्था करणं आहे. गावाकडे जायच्या अगोदर यांना पण काही गवत काडी आणून टाकणं आहे. सहज आठवण आली म्हणून हा व्हिडिओ टाकला मित्रांनो. चला तर भेटूया अशा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.